आणि मी तुला काही प्रश्न विचारणार. ओके, सो पहिला प्रश्न आहे तुझ्यासाठी की बाबा आणि मम्मीपैकी सर्वात जास्त मस्तीखोर कोण आहे? अच्छा, मम्मा आहे. मम्मा मस्तीखोर आहे. तुझ्यावर मस्ती करते घरी?
लहानपणी करायची.
अरे देवा, लहानपणी करायची. आता कोण करतं मस्ती?
मारामारी बाबा करतो.
ओ, मारामारी करतो बाबा. मग तुला राग येतो कारण की मम्मा तर तुझी फेवरेट आहे ना?
नाही,
नाही ना,
नाही रांग नाही.
आम्ही दोघं खेळतो.
आम्ही दोघं जण खेळतो. ओके, नेक्स्ट क्वेश्चन. आळशी कोण आहे दोघांपैकी सर्वात? बाबाच.
ए हे बघ, आपण खोटं बोलायचं ना प्लीज.
मम्मा किती काम करते, तू एक पण नाही
ओ,
अरे काय तू माझी लाजच काढतीयस. आई शपथ, खरं सांगा बघ, खरं सांगायचं.
कर.
अंशुमन तिला पटवतोय. माझं मला उत्तर आहे.
अरे पटून तोंडावर खोटं बोलली माझ्या.
मम्मा किती कामं करते.
याच्यावर कळले मम्माच गल आहे ती.
बाबा फक्त मॉप करतो मेड नाही आली तर.
कधीतरी करतो, कधीतरी करतो.
अच्छा, कधी
बाबा फक्त चहा नाश्ता बनवतो मेड नाही आली तर. आणि बाबा जेवण बनवतो.
आणि एवढं काम करतो बाबा तरी बाबा
कळलं कळलं काय
एवढीच कामं तो कधीतरी करतो.
एवढीच कामं करतो तो कधीतरी.
कधीतरी करतो. ओके, रोज नाही करत असं तिचं म्हणणं आहे. म्हणून म्हणून तू आळशी आहेस असं.
त्याला चपाती कुठे येते बनवायला?
अच्छा, नाही येत म्हणून तू
मग
बघतोयस ना रे?
आळशी आहे. ओके, ठीक आहे. नेक्स्ट प्रश्न. सर्वात जास्त झोप कोणाला येते? झोपाळू कोण आहे? अच्छा, बाबाच.
हे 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 तू मान्य करा प्लीज.
आजी झोप येते पण झोपाळू कोण आहे सांग.
हा, अजिबात नाही.
झोपाळू कोण आहे?
झोपतोस तूच जास्त, प्लीजच.
अच्छा,
बाबा. तुझं फायनल आन्सर आहे बाबा. ओके, मीच कन्व्हिन्स कर ठरवलं आज तिने.
आज ठरवलंच आहे तिने माझी, आज माझी बँड वाजवायची ठरवली आहे.
ओके, आता हा तर प्रश्न तुझ्या आवडीचा आहे. सर्वात जास्त चांगलं जेवण कोणाला बनवता येतं? कन्फ्युज.
बाबा, हे बाबाच.
हे चांगलं म्हणाले तुला.
नाही, ती पण छान बनवते.
फिश करी वगैरे आम्हाला बाबाच्याच हातची आवडते.
हम्म. ओ, ओके. नेक्स्ट. <laughs> सर्वात जास्त सॉरी कोण म्हणतं?
हा, सॉरी कोण म्हणतं बाबू? ए, बाबाला सॉरी कोण म्हणतं? बाबाला मी सॉरी म्हणते की बाबा मला सॉरी म्हणतो?
ओ, बाबा म्हणतो. म्हणजे असं जे लिहिलेलं आहे ना की मुलांनी सॉरी म्हटलं पाहिजे, सो ते खरं ठरते. आता मुलगीच उत्तर देते त्यामुळे <laughs> खरंच असणार. सो सर्वात जास्त मोबाईलवर रील कोण बघत असतं दोघांपैकी? मम्मा. मम्मा रीलवर बघत असते आणि तुला रील बनवायला शिकवते.
बरोबर आहे.
अजिबात नाही.
तू रील तर करते मम्मा बरोबर, आम्ही बघतो इंस्टाग्रामवर.
मम्मा मला रील करायला सांगत नाही, व्हिडिओ शूटिंग करायला सांगत नाही.
नाही तू,
मम्मा मला सांगते करायला.
अच्छा, तू स्वतःहूनच करते. ओके, मम्मा तुला सांगत नाही, पण मम्मी टाइम जास्त स्पेंड करते ना रीलवर. ओके. सर्वात जास्त चांगलं जोक कोण मारतं? तुला हसवतं कोण? बाबा.
नेक्स्ट, सर्वात जास्त अन्वीचा ओरडा कोण खातं? आई, तुझा ओरडा, तू कोणाला ओरडते?
तुझा ओरडा कोण खात? तू कोणाला ओरडत?
माझा ओरडा.
हा.
हो बाबा, सगळ्याची उत्तरं बाबा आहेत. अन्वीचं सगळ्यात जास्त कोण ऐकत नाही?
बाबा तुझं जास्त ऐकतो की मम्मा जास्त ऐकते?
कन्फ्युज. मम्मा ऐकते?
मम्मा ऐकते.
ओके ठीक आहे, थोडक्यात कळलं.
थोडक्यात तेच कळलं ना तुला.
<laughs> अंशुमनची बँड वाजवलीस तू. लास्ट प्रश्न, सर्वात जास्त अन्वी कोणाला त्रास देते?
बाबा.
बाबाला. <laughs> सगळ्या वाईट गोष्टी तिने बाबाकडे आणून ठेवल्या, सगळ्यात चांगल्या गोष्टी तिने मम्माकडे नेऊन ठेवल्या, म्हणून तिची मम्मा फेवरेट आहे.
ती ती डिप्लोमॅट, तिला माहिती आहे समोर लोकांसमोर काय बोलायचं.
काय बोलायचं?
<laughs>
<laughs>